वय 80 आहे. पहिलं तुम्ही 15 किलोच्या म्हणताय, 10 किलोच्या चप्पल वापरला. या काय चप्पलला तुम्ही नाव पण ठेवली होती असं कळतंय आम्हाला.
मी नावं म्हणजे चप्पल जशी बांधील तशी वेगळं नाव होतं. एकीचं नाव होतं सौराष्ट्र राजधानी, एकीचं नाव होतं दिलेश प्रेस, एकीचं नाव नाव होतं नेत्रावती, एकीचं नाव होतं कोल्हापूर राणी.
तर काकांनी ज्या चप्पल वापरल्या त्या त्यांची विविध अशी नावं सुद्धा काकांनी ठेवली होती. तर अशा पद्धतीचा शौक ठेवणारे, शौक बाळगणारे, ज्या तुम्ही एवढी मोठी वजनाची चप्पल वापरताय, ह्याला काय खर्च केला, ह्याला काय काय वापरलं, घुंगरं, लाईट वगैरे तुम्ही म्हणताय, काय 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 केलं याला?
ह्या चप्पलला मी लाईट बसवली, ह्या चप्पलला संगीत बसवलं, ह्या चप्पलला 200 घोंगरे एका एका चपलीला बसवली, 200 रिबीट बसवली, 500 रिंग बसवलं, परत नट बोल्ट 25 बसवली, परत आज तिथं एक एक नाल 500-500 रुपयाला बनवत असे 4 नाल बसवले आणि त्यातून त्याला कलर दिले हजार हजार रुपयाची. त्याला सर्व्हिसिंगच पद्धतशीर दुसऱ्याकडे करून घेतली की तिला अगदी माशी सुद्धा बसली नाही पाहिजे असं तिच्यावर पूर्ण लक्ष. आणि गाडी जर बाजून चालली तरी गाडी त्याच्यात दिसली पाहिजे अशा रुबाबाने मी चप्पल वापरली.
नमस्कार, talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुळेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आहोत. आज आपल्याबरोबर हे जे समोरच्या व्यक्तीमध्ये दिसतंय यांचं वय आहे 80, परंतु 80 वय जरी असलं तर अतिशय तरुणांना लाजवेल अशी पर्सनॅलिटी. आणि आज आपण त्यांच्याबरोबर त्यांच्या पर्सनॅलिटीबद्दल आणि त्यांच्या ते या भागात एका शौकसाठी प्रसिद्ध आहे. तो शौक आहे म्हणजे त्यांची ही कोल्हापुरी साज असलेली चप्पल. तर नमस्ते दाजी.
नमस्ते.
आपला परिचय द्या.
ला दाजी अनंता दोलताडे, राहणार सुळेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
काका, गेले किती वर्ष झालं तुम्ही अशा चपल्या वापरता?
मी 2001 पासून आहे.
आतापर्यंत अशा आता ह्या चप्पलचं किती वजन, वेट किती आहे?
ह्या चप्पलचं वजन आहे 10 किलो. ह्याच्या अगोदर वापरली 12 किलो, 15 किलो आणि 2 किलो पासून सुरुवात केली ती 15 किलो पासून केली. आणि तिथून पुढं आता जर आपलं वय जास्त झालं म्हणून परत 10 किलो बांधली. परंतु मी हा छंद सोडला नाही आणि मला हा पूर्ण शौक आहे. आणि तो शौक असताना मी पूर्ण कुठल्याही गोष्टीत अगदी संपूर्ण छंद आहे मला. तर ह्या
काका, ही म्हणजे चप्पल वापरण्याचं काय उद्देश आहे? म्हणजे एवढी मोठी चप्पल कुठं, म्हणजे कुठं असं तुमच्या निदर्शनास आलं का बाबा अशी चप्पल वापरावी वगैरे, काय बघितलं काय तुम्ही?
मी एक परगावला गेलतो याला गोव्याला, आणि गोव्याला गेल्यानंतर तिथे मी चप्पल बघितली एकाच्या पायात. याला म्हणलं तो माणूस आपल्यापेक्षा बारका आणि तो एवढी मोठी चप्पल पिलतोय म्हणल्यावर मी एक 2 किलोची बांधली, परत 2-2 किलोची बांधली, परत 4-4 किलोची बांधली, मग परत 15 किलोची बांधली, तरी पिलती. आणि त्याला परत नट बोल्ट लावली, परत घोंगरं लावली, लाईट लावली, संगीत लावलं, परत कुठल्याही गोष्टीचा छंद मी पूर्ण केला. आणि त्यानंतर तिला सोन्याचं 2 हार बनवाय गेलो. त्या ठिकाणी सोनारला विचारलं की 2 हार माझ्या चप्पलला बनवायचं आहेत, माझ्यावर चिपलीवर माझं पूर्ण प्रेम आहे, माझ्या स्वतःच्या मंडळीवर प्रेम नाही तेवढं चिपलीवर प्रेम आहे, त्यामुळं बनवाय गेलो. तर सोनारानं सांगितलं आधी तुम्हाला पकडून आत टाकतेली, परत आम्हाला टाकतेली का, तर कमरापासून खाली सोनं वापरायचं नाही. त्यानंतर मग मी मागं घेतलं, नाहीतर मला तिला कुठं ठेवून कुठं नाही असं वाटतंय की मी त्यानंतर मी विमानानं फिरायला गेलो एक महिना, तर त्या ठिकाणी बोललो माझ्या चप्पल विमानात गेली पाहिजे, तिची फाईन देणार 10,000 पर चप्पल विमानातच नेणार. मग त्यानंतर आमच्या काही त्यांचा नियम 15 किलोचा होता ते वजन न्यायचा, त्याच्यात कपडे आमची कमी वजनाने निघाली, त्यामुळं चप्पल खपून गेली तर मला फाईन घेतली नाही. परंतु मी तिच्यासाठी रात्रंदिवस माझ्या लक्षात दुसरं काय जात नाही.
काका बघा, एखाद्याचं प्रेम कशावर असू शकतं? एखाद्याचं प्रेम एखाद्या प्राण्यावर असू शकतं, शेतकऱ्याचं प्रेम हे गायीवर असू शकतं, बैलावर असू शकतं, एखाद्या तरुण मुलाचं प्रेम एखाद्या त्याच्या प्रेयसीवर असू शकतं. म्हणजे कोणाचंही प्रेम कोणावर असतो, पण या 80 वर्षाच्या तरुण पट्ट्याचं प्रेम त्यांच्या चप्पलवर आहे. काका, काय म्हणजे एवढं चप्पल वापरण्याचा उद्देश काय, म्हणजे का म्हणून असं तुम्हाला वाटतंय का ही चप्पल अशी वापरावी?
मला असं वाटतंय की आज मी ग्रामपंचायतीपासून राष्ट्रपतीपर्यंत पोचलो. अब्दुल कलाम होता तो राष्ट्रपती, तोपर्यंत मी जी सुरुवात केली ती अजून केली. तर मला असं वाटतं की हा बिनविरुद्ध मार्ग आहे. कोणी सगळ्या देशात जर फिरायला गेलं तर बोट करायची ताकद नाही. हा विरोध मार्ग नाही किंवा नालायक मार्ग नाही, एक शक आहे की आपण गडीभर एक ठिकाणी जर असलो चार भाऊ, तर चार भाऊ असताना जर काही असं आयुष केली तर त्या ठिकाणी काय वाटणार की चार भावाच्या जीवावर केली.
अगदी अगदी.
चार भाव.
काकांचं म्हणणं काय आहे की हा शोक शोक कोणता का असना, शोक करणं काय गैर नाही, चुकीचं नाही किंवा कायद्याचं उल्लंघन करणार सुद्धा नाही. चप्पल वापरून अगदी त्यांची रांगडी भाषा आहे. सुळेवाडी म्हणजे अगदी माणदेशचा कोपरा आहे आणि रांगड्या भाषेत ते म्हणतात की ही चप्पल वापरणं म्हणजे काय गुन्हा नाही, मी कुठेही घालून फिरू शकतो. तर आपला शौक पूर्ण करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अटी आणि नियम नाहीत. काका, माझा दुसरा प्रश्न आहे की आता तुमचं 80 वय आहे आणि ह्या 80 वयात आमच्यासारख्या तरुणांना लाजवेल असं हे तुम्ही कृत्य करताय. ही चप्पल आता वापरताना त्रास वगैरे होतो का?
मला अजून तरी त्रास नाही आणि कुठल्या गोष्टीची अडचण नाही. पण मला असा शौक आहे, धरली कुस्ती तर वाघासंग धरायची, नाही तर वाघाला जाऊन ठोकला आणि हिजड्याला भेटला असं नाही झालं पाहिजे.
बघा, ज्या पद्धतीनं रुबाब आहे, रांगडा कोल्हापुरी जो साज आहे त्याच पटीत उत्तर पण येतंय. काका, तुमच्या ह्या चप्पलचा विषय आम्ही तुमच्या नातवाच्या तोंडून ऐकला. तुम्ही या चप्पलची ग्रीनीज बुकामध्ये नोंद व्हावी, लिमका बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले असं कळतंय आम्हाला.
हो, केलंय ना. ह्या जगात नाव जावं मन केलंय. मला या भारतात जोड लागली नाही, मला जोड लागली जपानला. मी असं का केलं? एक बिनविरोध मार्ग. जगात आज आपण जर कुठे गेलो, एखादा मंत्री आला, संत्री आला, बघाय गेलो तर ते सांगणार 12 वाजता येतो, ती येणार 4 वाजता. तोपर्यंत आपण इथं मग धूळ खात बसणार. आल्यानंतर त्यांनी काय करायचं, नुसता हात करायचा. तर त्याने हात केल्यावर आपण त्याच्या हाताकडे बघाय काय, त्याच्या बायकोच्या जीवावर आला नाही किंवा भावकीच्या आला नाही, त्याच्या हाताकडे बघायचं. आपण हाताकडे बघितलं का त्याने आपल्या पायाकडे बघितलं पाहिजे, फिटलं पैसे.
काकांचं म्हणणं आहे एखाद्या मोठ्या भव्य दिव्य कार्यक्रमात जाऊ द्या किंवा राजकीय कार्यक्रमामध्ये जाऊ द्या, नेत्याला आल्यानंतर हातवारे करण्यापेक्षा नेत्यानं आपल्या चप्पलकर बघितलं पाहिजे.
कुणाच किंमत ठेवायची नाही.
बास आपलं गेलेल्याचा आपला जो बहुमूल्य वेळ त्या नेत्यासाठी गेलाय ते तिथंच आपलं सगळं शक्य आपल्याला लागतंय. मला दुसरा एक काका विचारायचा आहे, गेले किती वर्ष झालं तुम्ही ही चप्पल वापरता आणि ह्याच्यासाठी किती हजारो तुम्ही खर्च केलेत?
हा, विचारा. हो का, माझं लिमकामध्ये नोंद झाली हरियाणाला, दिल्लीच्या पुढं. तिथं गव्हर्नमेंटनं किंमत केली 2,60,000 रुपये. आणि मी आज 30 ते 35 वर्षे झालं बघा, हा माझा छंद चालूच आहे. संसार परपंच म्या काय सोडलं नाही. आणि लोक म्हणतात की म्हातार झाला आता बस बंद करा, बंद करा. अरे बंद कशी करायचं? ज्या वाघानं मटण खाल्लंय तो वाघ का गुरात सोडल्यावर गवात खात नाही, तो मटणच खाणार.
वाघ हा गवत कधीच खात नाही, तो मटणच खाणार आणि शिकारच करणार.
हा.
आज जर ह्या व्यक्तिमत्वाकडे जर बघितलं तर खरंच आमच्यासारख्या तरुणांना लाजवेल असं व्यक्तिमत्व आहे. आज आपण सुळेवाडीच्या दाजी दोलताडेंबरोबर बोलतोय, परंतु काका, मला सांगा की आताची जी आमची पिढी आहे, मोबाईलच्या 5G जगामध्ये गुंतलेली आहे, त्या पिढीनं काय बाबा, काय तुम्ही त्या पिढीला काय संदेश द्याल, तुम्ही कसं वागलं पाहिजे म्हणून काय सांगाल?
आम्ही असं वागलं पाहिजे म्हणून सांगितलं की आज ग्रामपंचायतीपासून राष्ट्रपतीपत्र पोचलो, पर वर पापणी करून एखाद्या स्त्रीकडे बघितलं नाही किंवा कुणाचं बोलून घेतलं नाही. पर कुठल्या ठिकाणी आपल्याला जर बाजारात गेलं तर मागणं किती बघत्याती, मोरणं किती बघत्याती आणि फोटो काढायचं तरी माप नाही. हा अजून छंद चाललाय 25 ते 30 वर्षाच्या पुढे, 35 वर्षात.
या तुमच्या छंदाची, या कोल्हापुरी चप्पलची काका, हा तुमचा शौक पुरा करत असताना ही तुमची रंगीबेरंगी सजवलेली चप्पल मिरवत असताना कुणा कुणाचा प्रसंगाला कुणा कुणाच्या भेटी झाल्या, मोठ्या मोठ्या लोकांच्या काय भेटी झाल्या का, त्यांनी काय ह्याची प्रशंसा वाहवा केली का?
मी मंत्रालयामध्ये गेलो, त्या ठिकाणी पहिला झोट भेटायला गेलो आर आर पाटलाला, तर आर आर पाटील काय तर 15 ते 20 मिनिटं माझ्या चिपलीकडे आणि चिपलीच्या लाईटीकडेच बघत होतं. त्यानंतर विलासराव देशमुखाला भेटलो, पतंगरावला भेटलो, परत बाळासाहेब ठाकरेकडे गेलो, त्यांनी तरी सांगितलं जे काय मागेल ते तुम्हाला मी देतो. परत मनमोहन सिंगकडे गेलो, परत शरद पवारला भेटलो, परत मोहिते पाटलाला भेटलो, हर्षवर्धन पाटलाला भेटलो. मी असेच बरेच लोकांना भेटलो, 5-25 लोकांना, सगळ्यांनी माझा गौरव केला, जे पाहिजे ते मागा म्हणलं आणि त्यांनी मी मागायच्या अगोदर दिलं. प्रतिभाताई पाटीलला भेटलो, अब्दुल कलाम पासून हे प्रश्न चालू आहे, अजून चालूच आहे. हा छंद माझा आपला चाललाय.
राजकारणातले जे मोठे व्यक्तिमत्व आहेत, ठाकरे कुटुंब असेल, पवार साहेब असेल, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असतील, अशा अनेक मोठ्या नामवंत लोकांना सुळेवाडीच्या ग्रामीण भागातले कोल्हापुरी पेहरावा असलेले दाजी दोलताडे भेटून आलेले आहेत आणि त्या मान्यवरांनी सुद्धा दाजींची वाहवा केली आणि ही जी चप्पल वापरण्याची त्यांची जी कला आहे, त्यांचा शौक आहे, छंद आहे, याला प्रशंसा आणि त्यांनी अनेक प्रमाणपत्र सुद्धा त्यांच्याकडे आहेत. या ठिकाणी आज आपण काकांबरोबर चर्चा करत असताना की बाबा माणसाची लाईफस्टाईल कशी असली पाहिजे, निर्व्यसनी व्यक्तिमत्व असलेलं फेटा, जॅकेट आणि ही चप्पल बघितलं तर खरोखरच इथल्या तरुणांनी, व्यसनाधीन झालेल्या तरुणांनी फैजूच्या जगात न वावरता दाजीसारखं किमान एखादा चांगला छंद जरी जोपासला, त्यांना चप्पलचा छंद आहे, त्यांनी चप्पलचा छंद जोपासला तर एक प्रत्येकाचा एक छंद असतो, एक आगळा वेगळा. त्याच पद्धतीनं आज आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारलेल्या आहेत. अजून तुम्हाला काय तुमच्याबद्दल काय सांगायचं असेल तर सांगा थोडक्यात.
मला सांगायचं आहे, रत्नागिरीला गेल्या वर्षीची गोष्ट, मला मुख्यमंत्री फडणवीस भेटला, एकनाथ शिंदे भेटला, परत रामदास आठवले भेटला आणि आता नंतर मी मोदीला भेटण्याच्या प्रयत्नात आहे. याच्यापेक्षा आशीर्वाद.
धन्यवाद काका. तर एक जबरदस्त पद्धतीचं व्यक्तिमत्व असलेलं सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील सुळेवाडी येथील दाजी दोलताडे यांच्याशी आपण गप्पा मारल्या आणि त्यांचा आता मानस पुढचा एकच इच्छा आहे की आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना त्यांना भेटायचं आहे. तर आपण आपल्या चॅनलच्या वतीनं आणि आपल्या प्रेक्षकाच्या वतीनं आशा बाळगू की लवकरच दाजी दोलताडे हे विमानानं दिल्लीला जातील आणि मोदींना भेटतील. धन्यवाद. टॉक 18 मराठीसह अण्णा भोसले, सुळेवाडी.